Beed Citizen live update.
कार्यकारी अभियंता पाटबंधारे यांनी दिलेल्या सूचनेनुसार जायकवाडी धरणाचे इमर्जन्सी सर्वच दरवाजे उघडले असून दुपारी मधून 2,26,368 क्युसेक विसर्ग वाढवण्यात आला आहे. सदर विसर्ग हा धोक्याच्या पातळीचा आहे. त्यामुळे मुख्य नद्यांना मिळणारे नाले, ओढे, उपनदी यांना बॅकवॉटर तयार होईल. तसेच गोदावरी नदीच्या उजव्या आणि डाव्या तीरावरील गावांना पुराच्या पाण्याचा धोका निर्माण होऊन पुराचं पाणी नागरी वस्तीत शिरेल. करिता सदर गावातील नागरिकांना 3 तासाच्या आत सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावं लागेल. त्या अनुषंगाने महसूल आणि पोलीस विभाग, तलाठी, ग्रामसहाय्यक मंडळ अधिकारी, स्वयंसेवकांनी संबंधित नदीकाठच्या गावातील नागरिकांना स्थलांतरित करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. गेवराई तालुक्याला गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. अतिवृष्टीमुळे नद्या नाले फुटून गावागावात पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून काही घरांचं नुकसान तर शेतकऱ्यांच्या जमिनी खराब होऊन नुकसान झालंय. ग्रामीण भागातील लोकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. गेवराईत मुसळधार पावसाने रुद्र अवतार माजवला. गोदावरी नदीला पूर आला. तालुक्यातील अनेक गावात रस्ते पाण्यामुळे बंद झालेत, ज्यामुळे शेतातली पिके वाहून गेली. सोयाबीन, कपाशी आणि धान्य पिकाचं 100% नुकसान झाल्याची अंदाजे आकडेवारी आहे. तालुक्यातील अनेक पूल क्षतिग्रस्त झाले असून अनेक रस्ते बंद झालेत. वीज पुरवठा खंडित झाल्याने गावात अंधाराचं वातावरण आहे. या नैसर्गिक आपत्तीने गेवराई तालुक्यातील शेकडो कुटुंबे विस्थापित झाली. हवामान विभागाने पुढील 48 तास मुसळधार पावसाचा इशारा दिला असल्याने गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा, गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.